नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आता अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आलेल्या आहेत. खूप साऱ्या अटी या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. पहिली जी अट होती ती 5 एकर शेतीची अट होती, ती आता वगळण्यात आली आहे. 5 एकर शेती जरी तुमच्याकडे असली तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि सदर योजनेचा जो महिलांचा वयोगट जो होता तो पहिले 60 वर्षांपर्यंतच होता. 21 वर्ष ते 60 वर्ष इतक्या वयोगटातील महिलांनाच ही योजना या योजनेचा लाभ मिळणार होता, परंतु आता तिची शिथिलता काढून टाकण्यात आली आहे आणि 65 वर्षपर्यंत ती वाढवण्यात आली आहे. म्हणजे 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना आता या योजनेचा लाभ.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महायुतीच्या, मी असेन, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सर्व सहकारी, या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही. त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली, 60 ऐवजी आम्ही 65 केलं, 65 वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली.
माझी लाडकी बहीण आता किती यावर आता पाहिलंय ते 15 दिवसामध्ये महिलांच्या लाईन लागल्या आहेत. हे ज्या त्यामध्ये ज्या अटी घातल्या आहेत जाचक अटी, त्या अटी जर पहा GR मधल्या सरकारने पात्र ठरण्यासाठी ज्या अटी बघितल्या ते लबाडाचं घरचं आवतं नाही खरं, म्हणजे फार बनवाबनवी आहे. तुम्हाला दिसेल 2-3 महिन्यासाठी तुम्ही काय सरसकट करूनही टाकाल मतं मिळवण्यासाठी. आणि काय करतोय 2 वर्ष, मग झोपले होते का 2 वर्ष तुम्हाला बहिणीच्या?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आता अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आलेल्या आहेत. खूप साऱ्या अटी या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. पहिली जी अट होती ती 5 एकर शेतीची अट होती, ती आता वगळण्यात आली आहे. 5 एकर शेती जरी तुमच्याकडे असली तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि सदर योजनेचा जो महिलांचा वयोगट जो होता तो पहिले 60 वर्षांपर्यंतच होता. 21 वर्ष ते 60 वर्ष इतक्या वयोगटातील महिलांनाच ही योजना या योजनेचा लाभ मिळणार होता, परंतु आता तिची शिथिलता काढून टाकण्यात आली आहे आणि 65 वर्षपर्यंत ती वाढवण्यात आली आहे. म्हणजे 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मंडळी, एक पत्रक सध्या प्रसिद्ध झालं आहे. त्या पत्रकामध्ये काय काय देण्यात आलं आहे ते आपण एकदा बघूयात आणि पुढील काही महत्त्वाचे मुद्दे देखील बघूयात. या योजनेत अर्ज करण्याची मुदत ही 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आलेली होती, म्हणजे केवळ 15 दिवसांचा वेळ या ठिकाणी देण्यात आलेला होता आणि या मर्यादेत सुधारणा करण्यात आली आहे आणि या मुदतीची आता 2 महिने मुदत देण्यात आली आहे, म्हणजेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसंच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. आता म्हणजे तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र असणं अत्यंत महत्त्वाचं करण्यात आलेलं होतं, परंतु आता लाभार्थी महिलांकडे रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे अधिवास प्रमाणपत्र जर का उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं, मंडळी लक्षात घ्या, 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असणं गरजेचं आहे किंवा मतदार यादीमध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे, मतदारचं ओळखपत्र, मतदार ओळखपत्र असणं गरजेचं आहे किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र तरी किमान असायला पाहिजे किंवा जन्माचा दाखला असायला पाहिजे. या चारपैकी रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी ओळखपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. चारपैकी एक असलं तरी तुम्ही लाभ घेऊ शकता. या योजनेतून 5 एकर शेतीची अट ही वगळण्यात आलेली आहे. पूर्वी 5 एकर शेती जर का ज्यांच्याकडे असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता, परंतु आता ही अट वगळण्यात आली आहे. या योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 असा ठेवण्यात आलेला होता, तो आता 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रात राहणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह जर केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, म्हणजेच पत्नी जर दुसऱ्या राज्यातली असेल आणि पुरुष हा महाराष्ट्रातला असेल आणि त्या स्त्रीने महाराष्ट्रातील पुरुषासोबत जर विवाह केला असेल तर त्या पुरुषाचा जन्माचा दाखला असणं गरजेचं आहे किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे किंवा त्या पुरुषाचं रहिवासी अधिवास प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल, म्हणजे आता उत्पन्नाचा दाखला जो 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला काढला जातो तो जर का उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडं पिवळं किंवा केशरी राशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्याकडं जर का पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल तर उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नाही, असं या योजनेत आता सुधार करण्यात आलेला आहे. या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला, म्हणजे ज्या 21 वर्षापेक्षा जास्त अविवाहित महिला असतील त्यांना त्यातील एका महिलेला या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीच्या अटी या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची मर्यादा जी केवळ 15 दिवसांची ठेवण्यात आलेली होती ती आता 2 महिन्यांपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ही मर्यादा करण्यात आलेली आहे. तर मंडळी, कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत या आणि कुठल्या कागदपत्रांची गरज नाही आहे ते आपण बघतो. तहसीलदाराकडून मिळालेला उत्पन्नाचा दाखला किंवा उत्पन्नाचा दाखला आणि ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला जर नसेल तर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड गरजेचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जन्माचा दाखला म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नोंद असणं गरजेचं आहे, म्हणजे आधारला लिंक असलेला मोबाईल असणं गरजेचं आहे, बँक पासबुक असणं गरजेचं आहे, रेशन कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमचे पासपोर्ट साईजचे फोटो लागणार आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतून 5 एकर शेतीची अट म्हणजे ज्यांच्याकडे 5 एकर शेती आहे त्यांना ही योजना मिळणार नव्हती, परंतु आता मिळू शकणार आहे. म्हणजे 6 एकर 7 एकर शेती जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर या योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष इतका ठेवण्यात आलेला होता, आता तो सुधारित करण्यात आला, 21 ते 65 वयोगट ठेवण्यात आलेला आहे. तर परराज्यातील जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रात जन्म झालेल्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्या पुरुषाचा जन्माचा दाखला, त्या पुरुषाचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आणि पुरुषाचं रहिवासी प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर 2.5 लाख उत्पन्नाचा दाखला जर नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना देखील उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देणार आहे. तर अशा पद्धतीचं हे संपूर्ण अटी या शिथिल करण्यात आल्या आहेत. याच्यावरती विधानसभेचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी मोठ्या प्रमाणात आक्षेप घेतला होता. तो काय आक्षेप होता ते देखील बघूयात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महायुतीच्या, मी असेन, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सर्व सहकारी, या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही. त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली, 60 ऐवजी आम्ही 65 केलं, 65 वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली.
माझी लाडकी बहीण आता किती यावर आता पाहिलंय ते 15 दिवसामध्ये महिलांच्या लाईन लागल्या आहेत. हे ज्या त्यामध्ये ज्या अटी घातल्या आहेत जाचक अटी, त्या अटी जर पहा GR मधल्या सरकारने पात्र ठरण्यासाठी ज्या अटी बघितल्या ते लबाडाचं घरचं आवतं नाही खरं, म्हणजे फार बनवाबनवी आहे. तुम्हाला दिसेल 2-3 महिन्यासाठी तुम्ही काय सरसकट करूनही टाकाल मतं मिळवण्यासाठी. आणि काय करतोय 2 वर्ष, मग झोपले होते का 2 वर्ष तुम्हाला बहिणीच्या?